नमस्कार. इंदू खूपच काळजीत असते. ती म्हणत असते, विठुराया अरे काय करतोयस तू? विठुराया तुझं माझ्याकडे लक्ष आहे की नाही? माझ्या घरावरती खूपच मोठं वादळ आलंय, पण ते वादळ कसं दूर करू मलाच कळत नाही. विठुराया अरे बोल ना काहीतरी. इंदू खूपच बोलत असते. त्यावेळेला अचानक तिच्यासमोर एक म्हातारी व्यक्ती येतात. ते इंदूला बोलतात, इंदू बाळा काय झालं, एवढी काळजीत कशाला आहेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, मलाच कळत नाही, मी काळजीत आहे, पण खरं सांगायचं तर माझ्या घरावरती जे वादळ आलंय ते वादळ कसं दूर करू मलाच समजत नाही. तेव्हा लगेच गोविंद दिग्रसकर म्हणतात, खरं सांगू का बाळा, नको काळजी करूस, हे जे वादळ आलंय ना ते तुलाच दूर करावं लागणार आहे आणि तू ते वादळ नक्की दूर करणार. मला पूर्णपणे खात्री आहे बाळा तुझ्यावरती, विश्वास आहे माझा तुझ्यावरती. तेव्हा इंदू बोलते, खरं सांगू का काका, मला खूपच आनंद झाला, पण हे संकट दूर करता करता माझे खूपच नाकी नऊ आलेत. मला कळतच नाहीये की मी काय करावं ते. प्लीज प्लीज काका तुम्ही माझी काहीतरी मदत करा. तेव्हा लगेच गोविंद दिग्रसकर म्हणतात, कसली मदत बाळा? अगं बाळा तुला मदतीची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, या घरावरती आलेलं संकट तुलाच दूर करायचं आहे आणि तूच दूर करणार, माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मात्र गोविंद दिग्रसकर खूपच खुश असतात, त्यांना खूप आनंद झालेला असतो. त्यावेळेला इंदू बोलते, तुमचा विश्वास आहे, पण मी हे संकट कसं दूर करू? तेव्हा लगेच गोविंद दिग्रसकर बोलतात, काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित होईल. तू फक्त एवढा विश्वास ठेव की तुला हे संकट दूर करायचं आहे. तेव्हा मात्र इंदू बोलते, हो मी विश्वास ठेवलाय, पण मी काय करू तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र गोविंद दिग्रसकर बोलतात, डोळे मीट आणि विचार स्वतःच्या मनाला, विचार विठुरायाला, तोच तुला याच्यातून मार्ग काढेल. तेव्हा लगेच इंदू डोळे मिटते आणि तिथून गोविंद दिग्रसकर गायब होतात आणि इंदू स्वतःच्या अंतर्मनाला प्रश्न विचारत असते. तेव्हा तिचं अंतर्मन तिला सांगतं, हो तू या संकटातून नक्की बाहेर पडशील, आमचा पूर्णपणे विश्वास आहे, काहीही काळजी करायची गरज नाही, तू स्वतःवरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र इंदूला खूपच आनंद झालेला असतो. इंदू खूपच खुश असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदूने डोळे उघडल्यानंतर ती त्या काकांना शोधत असते, पण ते काका तिथे नसतात. ते बघून मात्र इंदूला खूप मोठा धक्का बसतो.
इंदू स्वतःशीच बोलते, कुठे गेले ते काका, मला का दिसत नाहीयेत? आणि इंदू घरात निघून जाते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदूला मोठ्या बाईंनी अडगळीच्या खोलीतून काहीतरी काढायला सांगितलेलं असतं. त्यामुळे इंदू अडगळीच्या खोलीमध्ये गेलेली असते आणि अडगळीच्या खोलीतून ती वस्तू काढताना मात्र तिच्या हाती एक फोटो लागतो. तो फोटो बघून तिला खूप मोठा धक्का बसतो, कारण तो फोटो दुसऱ्या तिसऱ्या कोणाचा नसून गोविंद दिग्रसकर यांचा असतो. तो फोटो बघितल्यानंतर इंदू बोलते, या व्यक्तीला तर मी काल भेटले, म्हणजे ही व्यक्ती काल मला खास भेटण्यासाठी आली होती. खरं सांगायचं तर गोविंद दिग्रसकर खरंच जिवंत आहेत का? मला याचा शोध घेतला पाहिजे, मला बघितलं पाहिजे. तेवढ्यात इंदू बाहेर येते आणि व्यंकू महाराज व्यंकू महाराज मोठमोठ्याने हाक मारते. तेव्हा व्यंकू महाराज इंदूच्या जवळ येतात आणि इंदूला बोलतात, इंदू अगं काय झालं, एवढ्या मोठमोठ्याने का हाका मारतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज मला तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची आहे. तिथे शकुंतलाबाई, नारायणीताई सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, आनंदाची बातमी? कसली आनंदाची बातमी, सांग बघू मला पण. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुमचे वडील म्हणजे गोविंद दिग्रसकर जिवंत आहेत. हे ऐकून व्यंकू महाराज बोलतात, इंदू पुरे झालं, मस्करी करण्याची सुद्धा एक मर्यादा असते. इंदू तू काय बोलतेस कळतंय का तुला? अगं जरा विचार कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, असं का बोलता तुम्ही? मी जे काही तुम्हाला सांगते ते तुम्हाला खोटं का वाटतंय? प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, उगाच काहीही बोलू नका. मी तुम्हाला जे सांगते ना तेच खरं आहे. मला कालच ते भेटले होते. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, घ्या आता आमच्या सासऱ्यांबद्दल बोलताना सुद्धा या मुलीला काहीच वाटत नाही, आमचे सासरे तर कधीच गेले. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी थांबा, तिचा काहीतरी गैरसमज झालाय. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्हाला खरंच वाटतं माझा गैरसमज झालाय? व्यंकू महाराज तुमचा तुमच्या इंदूवरती विश्वास नाही का? व्यंकू महाराज प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, असं करू नका व्यंकू महाराज, मी काहीही खोटं बोलत नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू पुरे, खरं सांगायचं तर बाबा जाऊन कितीतरी वर्ष झाली आणि तू म्हणतेस बाबा जिवंत आहेत. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, हो मी स्वतः गोविंद दिग्रसकर यांना घरी घेऊन येईन आणि जेव्हा मी घरी घेऊन येईन ना तेव्हाच तुमचा विश्वास बसेल. तुम्ही सर्वजण माझ्याशी असं का वागताय मला नाही माहिती, पण तुम्हाला विश्वास मात्र बसणार म्हणजे बसणारच. तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, इंदू बाळा प्लीज स्वतःला सावर, काय करतेस तू? तेव्हा लगेच इंदू बोलते, मी काहीही करत नाही, खरं सांगायचं तर मी जे काही बोलते ते खरं आहे, प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा.
तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, इंदू नको तिथे हट्ट करू नकोस. तेव्हा इंदू बोलते, ठीक आहे, मी हट्ट करते असं तुम्हाला वाटतंय ना, मग प्लीज तुम्ही मला एक संधी तर द्या. मी जर का गोविंद दिग्रसकर यांना घरी घेऊन आले तर तुम्ही मला खरंच एक एक खात्री द्याल, माझी एक अट मान्य कराल? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू तू जर का बाबांना घरी घेऊन आलीस तर मी नक्कीच तू जे मागशील ते देईन, पण बाळा जे कधी घडणारच नाही ते कशाला तू मागतेस? आणि खरं सांगायचं तर तुला काय पाहिजे ते बोल ना, मी तुझ्यावरती विश्वास ठेवेन इंदू. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू का, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. मला आता एक गोष्ट कळून चुकली आहे, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता स्वतःवरतीच विश्वास ठेवायचा आहे, बस बाकी कोणत्याच गोष्टीचा मला वि-, विचार करायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता विषयच समाप्त. आता काही झालं तरी सुद्धा इंदू तू ऐकणार नाहीयेस का? तेव्हा इंदू बोलते, मी नाही ऐकणार. व्यंकू महाराज, मी प्रत्येक वेळेला तुमच्या या गोष्टींवरती विश्वास ठेवते, पण कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही सुद्धा आता माझ्यावरती विश्वास ठेवा, मी तुमच्या बाबांना घेऊन येणार म्हणजे येणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोविंद दिग्रसकर जिवंत आहेत की गोविंद दिग्रसकर यांनी इंदूला भेटण्यासाठी ते पुन्हा एकदा आलेत? खरं सांगायचं तर काहीच कळत नाही. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.